आयात केल्यामुळं 11,000 रुपये क्विंटल ज्या सोयाबीनचा भाव होता तो 4,000 क्विंटल पर्यंत खाली आला. रुपये अडीच अडीच लाख रुपये शेतकऱ्याचं नुकसान त्या ठिकाणी पडलेल्या भावामुळे झालं आणि त्या शेतकऱ्याला मात्र आपण वर्षाला 6,000 रुपये देऊन त्याचा सन्मान करतो. आज प्रधानमंत्री कोसळल्यामुळं कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत आला. अध्यक्ष महोदय, हीच शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करायची नीती का केंद्र सरकारची? मी म्हणतो शेतकऱ्याचं उत्पन्न जर दुप्पट झालं नाही, पण उत्पादन खर्च मात्र दुप्पट झालाय. जे डीएपीचं पोतं 485 रुपयाला मिळायचं खताचं, ते 1350 रुपयाला झालं. जे कीटकनाशक 300 रुपये लिटर होतं ते 700 रुपये लिटर झालं. जे राऊंडअप तणनाशक त्या ठिकाणी 250 रुपये लिटरने मिळायचं ते 650 रुपये लिटर झालं. पूर्वी 1 एकर नांगरण जर करायचे असेल तर शेतकऱ्याला 600 रुपये दर होता नांगरणाचा, तो 2000 रुपये त्या ठिकाणी झाला. म्हणजे अध्यक्ष महोदय, शेतकऱ्याचं पीक किंवा शेती करण्यासाठी लागणारा खर्च दुप्पट झाला, पण शेतकऱ्याचं उत्पन्न काय त्या ठिकाणी दुप्पट झालं नाही. सभापती महोदय, सोयाबीन शेतकऱ्याच्या उत्पादक शेतकऱ्याची सुद्धा तीच परिस्थिती आहे. त्या सोयाबीनचा भाव 11,000 रुपये क्विंटल होता. केंद्र सरकारनं पाम तेलावरचं आयात शुल्क कपात केलं. बरं, पाम तेलावरचं आयात शुल्क कपात केलेलं एक वेळ समजू शकतो की गोरगरीब लोकांना पाम तेल स्वस्त मिळावं ही भूमिका असेल, पण सभापती महोदय, सोयाबीन आयात केल्यामुळं 11,000 रुपये क्विंटल ज्या सोयाबीनचा भाव होता तो 4,000 क्विंटल पर्यंत खाली आला. सभापती महोदय, 11,000चा भाव 4,000 आला असेल तर एका क्विंटल मागे एका शेतकऱ्याचं 6,000 रुपये नुकसान झालं. 5 एकरचा जरी शेतकरी धरला आणि 5 क्विंटल जरी एकरी उत्पादन पकडलं तर 5 5 25 आणि 25 क्विंटलला जर 6,000 रुपयाचा फटका त्या ठिकाणी शेतकऱ्याला बसत असेल तर किती लाख रुपयाचं शेतकऱ्याचं नुकसान झालं. 2-2 लाख रुपये, 2.5-2.5 लाख रुपये शेतकऱ्याचं नुकसान त्या ठिकाणी पडलेल्या भावामुळे झालं आणि त्या शेतकऱ्याला मात्र आपण वर्षाला 6,000 रुपये देऊन त्याचा सन्मान करतो. हाच प्रधानमंत्री मंत्री किसान सन्मान का साहेब शेतकऱ्यांना? अध्यक्ष महोदय, आज दुधाच्या भावाच्या परिस्थिती सुद्धा तेच आहे. ज्या दुधाचे भाव गाईच्या 38 रुपये लिटर होते, आज तो भाव जवळपास 22 रुपयाच्या घरात आलाय. सभापती महोदय, ऊस उत्पादक शेतकऱ्याला सुद्धा आता कुठंतरी पैसे मिळायला चालू होते, चांगला भाव मिळाला असता. आपण इथेनॉल निर्मितीवर त्या ठिकाणी बंदी आणली. माझी ह्या चर्चेच्या माध्यमातून केंद्र सरकारला विनंती आहे की नेमकी उत्पादित केलेल्या साखरेपैकी सामान्य माणसं साखर खातात किती?
15% साखर फक्त सामान्य माणसाला खाण्यासाठी लागते, बाकीची 85% साखर ही कॅडबरी असेल, कोका कोला असेल, ज्या मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीज आहेत त्यांच्यासाठी वापरली जाते. मला वाटतं फक्त 15% साखर सामान्य माणसाला लागते. तुम्ही हवं तर 15% साखर साखर कारखानदारांना सांगून तेवढी रेशन कार्डवर द्या फ्री. पण अध्यक्ष महोदय, 85% व्यवसाय करणाऱ्या कॅडबरी, कोका कोला अशा कंपन्याला सवलतीच्या दरातली साखर का का त्याचा दर कंट्रोल करताय? मला वाटतं ह्याच्या बाबतीत सुद्धा केंद्र सरकारनं कुठंतरी विचार करणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्याचं जगणं कुठंतरी केंद्र सरकारनं त्या ठिकाणी मान्य केलं पाहिजे. शेतकऱ्याने पिकवलेल्या वस्तूचा भाव वाढला की आपलं लक्ष त्या वस्तूवर जातं, त्याच्यावर नियंत्रण केलं जातंय. कांद्याचा त्या ठिकाणी निर्यात बंदीचा निर्णय घेतल्यामुळं द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी बांगलादेशनं आपण जर बघितलं असेल तर आयात शुल्क त्या ठिकाणी लावलं. त्या द्राक्ष उत्पादक शेतकरी सुद्धा आज त्या ठिकाणी कमालीचा भाव पडल्यामुळे अडचणीत आलाय. जो शेतकरी शेती परवडत नाही म्हणून शेती मधनं आपला प्रपंच भागवायचा प्रयत्न करतो, आपला संसार चालवायचा प्रयत्न करतो, त्या शेतकऱ्यांना उत्पादित केलेल्या मालाला जर अशा पद्धतीनं सरकारी धोरणं कंट्रोल करत असतील तर अध्यक्ष महोदय, त्याच पद्धतीनं अदानीच्या सिमेंटच्या एका पोत्याचा भाव 200 रुपये होता, तो 450 रुपयाला गेला, तिथं का केंद्र सरकार कंट्रोल करत नाही? डिझेलचा भाव किती होता, किती झाला, तिथं का केंद्र सरकार कंट्रोल करत नाही? मला वाटतंय स्टीलचा भाव काय होता, कुठे गेला, तिथं का केंद्र सरकार कंट्रोल करत नाही? म्हणजे इतर व्यावसायिकांना तयार केलेल्या मालाला मात्र केंद्र सरकार त्या ठिकाणी कंट्रोल करत नाही, पण शेतकऱ्यांना उत्पादित केलेल्या मालाला मात्र त्या ठिकाणी विविध प्रकारची शेतकरी मारक धोरणं आणून त्या ठिकाणी कंट्रोल करायचं काम आणि शेतकऱ्याला आत्महत्या करायला प्रवृत्त करायचं काम केंद्र सरकारच्या माध्यमातून होत आहे. सभापती महोदय, मी भाषणं ऐकत असताना बऱ्याच गोष्टी ऐकल्या. मोठे मोठे हायवे झाले, आता आपण 5 ट्रिलियन इकॉनॉमीकडे वाटचाल करतोय. हे ऐकून इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट होती, आनंद आहे. पण माझ्या माहितीप्रमाणे आपल्या देशातील 70% लोक शेती ह्या व्यवसायावर अवलंबून आहेत. ही शेती मी थोडक्यात संपवणार आहे, बोलू द्या. शेतकऱ्याच्या व्यथा कधी या सभागृहापर्यंत पासून केंद्र सरकारपर्यंत पोहोचू द्या. सभापती महोदय, ज्या शेतीवर शेती पिकली, शेतीच्या मालाला जर भाव असला तर व्यापार पॅटर्न जर बघितला आपण तर डॉक्टरचा दवाखाना असू द्या, सोनाराचं दुकान असू द्या, सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी जोरात चालू असतात. पण शेतकऱ्याच्या पिकवलेल्या वस्तूला जर भाव नसेल, दुष्काळ असेल, तर सगळे व्यावसायिक त्या ठिकाणी माशा मारत बसलेले असतात. सभापती महोदय, आपल्या माध्यमातून केंद्र सरकारला मला एकच विनंती करायची आहे की हे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आपण जसं करताय त्याच पद्धतीनं नदीजोड प्रकल्प सुद्धा केंद्र सरकारनं महत्वाकांक्षी प्रकल्प म्हणून हाती घेतली पाहिजे. आज आपण बिहारसारखं राज्य आहे, आसामसारखं राज्य आहे, ज्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात महापूर येतंय, शेतीचं प्रचंड प्रमाणात नुकसान होत आहे. आणि दुसरीकडे राजस्थानसारखं राज्य आहे, महाराष्ट्रात सुद्धा काही भाग आहे जिथं दुष्काळी परिस्थितीमुळं शेती परवडत नाही म्हणून शेतकऱ्याला आत्महत्या करायची वेळ येते. मला वाटतं अशा दुष्काळी भागाकडे ते पाणी वळवण्याचं काम केंद्र सरकारनं त्या ठिकाणी केलं पाहिजे.
कृपया समाप्त कीजिए.
सभापती महोदय, माझी विनंती आहे की मोठे हायवे आपण टोल मिळते म्हणून करताय, पण अशाच पद्धतीनं नदीजोड प्रकल्पासारखा महत्वाकांक्षी प्रकल्प केंद्र सरकारनं हाती घेऊन शेतकऱ्याच्या बाबतीत यथोचित असा निर्णय त्या ठिकाणी घ्यावा, ही विनंती मी या चर्चेच्या माध्यमातून करतोय. सभापती महोदय, मला एवढंच सांगायचं आहे की आज आता आपण श्वेतपत्रिका आणली, पण थोडी ईडीवर जर श्वेतपत्रिका आणली असती तर लक्षात आलं असतं. किमान काही नमुना म्हणून एखाद्या भाजपवाल्यावर, एका तर भाजपवाल्यावर कारवाई करा की ईडीची, दाखवायला तरी निसती बाहेर जगाला, लोकाला, किंवा आमच्या सुद्धा लोकांचं चुकलं तर आम्ही त्यांना सोडत नाहीत. दुर्दैवानं आपण जर बघितलं असेल ईडीची कारवाई होते, एक माझा 2 मिनिटात संपवतो साहेब.
कृपया समाप्त कीजिए. Kindly conclude.
ईडीची कारवाई होते, जसा तो गृहस्थ तुम्हाला सहयोग करायला तयार होतो तसं त्या चौकशीचं पुढं काय होतं, किती लोकांना ईडीच्या नोटिसा गेल्या आणि जसे ती लोक तुमच्या बरोबर राजकीय ह्याच्यात सहभागी झाली त्याच्यानंतर त्या ईडीच्या कारवाईचं काय झालं, मला वाटतं ह्याच्या बाबतीतली सुद्धा एक श्वेतपत्रिका या ठिकाणी सभागृहात ह्या गोष्टीवर सुद्धा चर्चा त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे.
Kindly conclude. बहुत बहुत धन्यवाद.
सभापती महोदय, आज या ठिकाणी संपवतो सभापती महोदय, मला
Please conclude. Conclude. I am announcing next speaker. Kindly conclude.
सभापती महोदय, फक्त एक महत्त्वाचा विषय आहे मराठा समाज, धनगर समाज, कोळी समाज आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीतला. सभापती महोदय, आता खाली राज्यात पण आपलं सरकार आहे, वर केंद्रात पण आपलं सरकार आहे. मी कायमस्वरूपी म्हणतोय की कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता सगळ्या समाजाला जर न्याय द्यायचा असेल तर 50% आरक्षणाची मर्यादा ह्या ठिकाणी लोकसभेतच कायदा करून त्या ठिकाणी वाढवावी लागणार आहे.
Thank you. Thank you very much.
ती मर्यादा त्या ठिकाणी.
Shri, thank you.